मराठी भाषेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. हिंदी भाषेसंदर्भातला शासन आदेश रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसंच विविध पक्ष आणि संघटनांनी मुंबईत घेतलेल्या विजयी मेळाव्यामध्ये ते आज बोलत होते. तब्बल 20 वर्षांनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे भाऊ एका मंचावर एकत्र आले. आम्हा दोघा भावांना एकत्र आणणं बाळासाहेबांसह अनेकांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीस यांना जमलं, असा उपरोधिक टोला राज ठाकरे यांनी यावेळी लगावला. प्रत्येक भाषा ही श्रेष्ठच असते, उत्तम असते, कोणत्याही भाषेला विरोध नाहीच, मात्र ती लादली जाता कामा नये असं ते म्हणाले. मराठ्यांनी 125 वर्ष विविध प्रांतांवर राज्य केलं, मात्र तिथे मराठी लादली नाही याचा उल्लेख मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. त्रिभाषा सूत्राअंतर्गत महाराष्ट्रात हिंदीचा प्रयोग करून पाहिला जात होता, पण महाराष्ट्र पेटून उठतो तेव्हा काय होतं हे राज्यकर्त्यांना कळलं असेलच, त्यामुळे माघार घेतली गेली असं त्यांनी सांगितलं. विनाकारण भाषेचा मुद्दा राज्यकर्त्यांनी उकरून काढला. भाषेच्या मुद्द्यावर महाराष्ट्र शांत राहतो का हे चाचपून पाहिलं. महाराष्ट्र शांत राहिला असता तर पुढचं पाऊल उचललं गेलं असतं असं ते म्हणाले. ठाकरेंची मुलं इंग्लिश माध्यमात शिकली, त्यांना आता मराठीचा पुळका का आला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कोणत्या माध्यमात शिकलो यावर मातृभाषेबद्दलचं प्रेम कडवटपणा अवलंबून नसतो. बाळासाहेब ठाकरे, श्रीकांत ठाकरे यांच्यासह दक्षिणेतले बहुतांश नेते इंग्लिश माध्यमात शिकले, मग त्यांच्या मातृभाषेच्या प्रेमाबद्दल शंका उपस्थित केली जाऊ शकेल का असा प्रश्न त्यांनी केला. कोणत्याही वादापेक्षा, भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, म्हणून उद्धव ठाकरे आणि मी एकत्र आलो आहोत. इथे कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा आहे. माझ्या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं पाहिलेलं सहन केलं जाणार नाही असंही ते म्हणाले. मराठी आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या परप्रांतीयांचं त्यांनी कौतुक केलं.
कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे. पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो.
मराठी माणसांनो तुटू नका, फुटू नका असा संदेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला. आजच्या विजयी मेळाव्यानिमित्त एकत्र आलो ते कायम राहण्यासाठी असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत. कोण लिंब कापतंय, कोण टाचण्या मारतंय, कोण गावी जाऊन अंगारे धुपारे करत असेल, रेडे कापत असतील. त्या सगळ्यांना सांगतो, या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासमोर उभे ठाकलेलो आहोत.
महाराष्ट्रातच मराठी माणसाला न्याय मागण्यासाठी आक्रमक व्हावं लागतंय असंही त्यांनी सांगितलं. हिंदुत्व ही कुणाचीही मक्तेदारी नाही, मराठी माणूस हा कट्टर हिंदुत्ववादी आहे असंही ते म्हणाले. ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचं